सांगली जिल्ह्यामध्ये खुनाचे सत्र थांबता थांबेना. कुपवाड MIDC परिसरामध्ये मित्रानेच मित्राचा खून केला. पैशाच्या वादातून मित्रानेच मित्राचा दगडाने ठेचून खून केल्याची धक्कादायक घटना कुपवाड MIDC परिसरामध्ये काल मध्यरात्री साधारण 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली. मयूर सचिन साठे वयवर्ष 25 राहणार सोनी व त्याचा वर्गमित्र प्रताप चव्हाण वयवर्ष 25 राहणार सोनी याने MIDC हद्दीत दगडाने ठेचून मयूर सचिन साठे याचा खून केलेला आहे. या घटनेनंतर सकाळी प्रताप चव्हाण हा स्वतःहून कुपवाड MIDC police ठाण्यात हजर झाला. दोघेही पूर्वीपासून वर्गमित्र होते. खुनाची माहिती मिळताच कुपवाड पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी मृतदेहाचा पंचनामा करून शवविच्छेदनासाठी पाठवून दिलेला आहे. पैशाच्या कारणावरून वाद झाल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत कुपवाड MIDC police Thane अधिकारी अधिक तपास करीत आहेत.